तरुणांनी सामाजिक कार्यात पुढाकार घ्यावा, मोहम्मद मुसद्दीक. नेत्र शिबिराचा 300 रुग्णांनी घेतला लाभ. मानवसेवा हीच ईश्वर सेवा समजून तरुणांनी सामाजिक कार्यात पुढाकार घ्यावा, ज्याने निश्चितच मानसिक समाधान मिळाल्याशिवाय राहणार नाही, असे मत जिया मेमोरियल फाउंडेशनच्या नेत्ररोग तपासणी व शस्त्रक्रिया शिबिराच्या उद्घाटनाप्रसंगी फाउंडेशनचे अध्यक्ष मोहम्मद मुसद्दीक यांनी केले. फाउंडेशनच्या माध्यमातून मोहम्मद मुसद्दीक हे वेगवेगळ्या क्षेत्रात आपली सेवा देत आहेत. विशेषतः अशिगम क्षेत्रात त्यांनी कमालीची कामगिरी केली. तसेच जिया मेमोरियल फाउंडेशनच्या वतीने दरवर्षीप्रमाणे येथे मोफत डोळे तपासणी व शस्त्रक्रिया शिबिर घेतलं जातं. आजपर्यंत अशा शिबिराच्या माध्यमातून शेकडो रुग्णांच्या मोतीबिंदू शस्त्रक्रिया यशस्वी पार पडल्यात. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी येथील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक उर्दू शाळेच्या पटांगणात 27 एप्रिल रोजी मोफत डोळे तपासणी व शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात विदर्भातील प्रसिद्ध नेत्ररोग चिकित्सक डॉक्टर महात्मे नेत्रपेटी नागपूरचे तज्ज्ञ डॉक्टरांनी सेवा दिली. या तपासणी व शस्त्रक्रिया शिबिराचा 300 रुग्णांनी लाभ घेतला असून यापैकी 85 रुग्णांनी मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्याची गरज असल्याने शस्त्रक्रिया 2 मे रोजी नागपूर येथे मोफत केली जाणार आहे.